देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबरला बीडला आक्रोश मोर्चा झाला इतका मोठा आक्रोश सामान्य जनतेचा होता की त्याची दखल सरकारने घ्यावी अशी परिस्थिती निर्माण झाली आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सीआयडीच्या समोर जाऊ ते जा तो सरेंडर झाला आता जे वितर्क आहेत ती खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे सीएडीचं यश आहे पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सीएडीचं यश आहे थोडंफार सरकारचं जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील बँक अकाउंट सीज असतील घरच्या लोकांची चौकशी असेल आणि म्हणून एक मानसिक दबाव या वाल्मिक करारावर आल्यामुळे त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल पण बावीस दिवस हा आरोपी पूर्ण विकासपणाने पूर्ण महाराष्ट्रात फिरतो स्वामी समर्थ मंदिरात अक्कोलकोटला जाऊन दर्शन घेतो पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकारला मला मुद्दाम जोडायचं नाही आहे पण तसे घटका क्रमांक आहेत की का कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात मुख्यमंत्र्यांना आणि बरोबर आज निर्णय होतो याच्या मागे काय लपलेलं आहे का लपले हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करू इच्छितो हा खऱ्या अर्थाने जे सात आरोपी आहेत त्यांचा हा आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विशेष संपत नाही त्याच्या नावाने चौदा गुन्हे होते चौदा गुन्हे असताना सुद्धा दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा आणि चौदा गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत पद्धतीने कारवाई वगैरे ती कारवाई होत नाहीये आणि म्हणून ज्या पद्धती तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही आणि म्हणून हे साथ साथ जे सात उमेदवार सात आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच पण हा त्यांचा मोरक्या आणि मोरक्या असल्यामुळे नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे त्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावाने चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय तुम्ही खुनाचं गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय याच स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं त्याच्या पलीकडे मला हे, हे सुद्धा जाऊन सांगायचं आहे की धनंजय मुंडेंना मु... मंत्रीपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन जेव्हा त्यांना सांत्वन करायला गेलो होतो त्यावेळी मी बोललो होतो परवा सुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माझी मुख्यमंत्री परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या ते पदावरच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना किंबहुना महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे ज्या पद्धतींच्या पद्धतीने चालू आहेत ते कुठे थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा धनंजय मुंड्यांना सुद्धा मंत्रिपदावर खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या पल्लेकडे जाऊन सुद्धा सांगायचं आहे की दादा पवारांना सुद्धा मला विचारायचं तुम्ही सुद्धा या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केलंय पण तुम्ही निर्णय काय घेतलाय तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देतात सगळ्यात आज बीडमध्ये गेल्या कोणाला विचारलं की हा त्याला हा कोण हा ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा मोरक्या मौर्कें। आहे आणि या मोरक्यांचा आश्रदा तर कोण आहे हा धनंजय मुंडे का तुम्ही प्रोटेक्शन देता का संरक्षण द्यायला लागला एवढं तुम्ही मला आजही समजत नाहीये म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीडीआर सगळे काढायला पाहिलेत कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात आहे किती मोठी इन्व्हेस्टिगेशन मध्ये फ्लॉ आहे तुम्हाला समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात आणि माहीत नाहीये लास्ट लोकेशन पुण्यातलं तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक फिरा त्याच्यावर फिरायला त्यांच्यावर सुद्धा सहा रुपये गुन्हा नोंद करायला पाहिले तुम्ही ते ते दोन नगरसेवक चौकशी सपोर्ट करत होते बावीस दिवसांतर ह्याला सुचला सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असा तो बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यामुळे तुम्ही समजवायचं आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला <tune> मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे नाही नाही म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी त्यातले जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा मोरक्या त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे ते सगळं इन्व्हेस्टिगेशन तरी बाहेर आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावाने किती गुन्हे आहेत चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर तो ते त्याला मी कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे नऊ डिसेंबरला सीआयडीच्या येतन मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या मिनिट बघतो कधी शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळं चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत तीन दिवस पुण्यात आणि सीआयडीला कळालं नाही ती, म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की कि किती मोठं फेलिअर हो आहे मग फ्लॉ हालमंत्री बाबा कोणीही घ्यावं कोणीही तिथं पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालक पालकमंत्रीचं तिथं म्हणजे पद घेतलं भाँ। तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू काय म्हटलं राजकारण सुरू आहे काय वेगवेगळ्या बाजूला घटना ज्या आहेत संशयित आहेत मग दोघांना मंत्री मत मिळत आहे मला मिळत नाही म्हणून मी काहीतरी बाहेर काढतोय मग त्याला नाही पण नाही मला असं वाटतं की हे राजकारणाच्या पलीकडचे हे सगळे विषय झालेले तुम्ही जर बीटचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेले आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेलं आहे पण नुसतं एक संघ सगळी एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथं अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जातीवन द्या द्यायला लागलेत पण ते जाती ह्याच्यात काही विषय नाहीत अनेक लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला आणि त्याला त्याचा खून केला म्हणून याच्यात जाती आणि किंवा राजकीय वळण देण्याचं काही काही गरज नाही नाही द्यायलाच पाहिजे त्यांनी मुख्यमंत्री त्यांनी मंत्री त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखला तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करणं आणि सगळी आता मागणी करायला लागले ते नाही स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते क्लिअरच नाही याच्यात तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही व्हायला पाहिजे आता जे इन्व्हेस्टिगेशन मधनं जे काही बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई पाहिजे कोण असतील त्याच्यावर असतील ते मला मला त्याच्यावर मी काही भाष्य करणं उचित नाही कारण का नेमकं जसं तुम्ही सांगता मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल नाही नाही चुकीच आहे ना एकदम एकदम चुकीचं आहे हा तो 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 हा तो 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 हा डायव्हर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा इथं कुठेही जातीचा विषय नाही इथं कुठेही धर्माचा विषय नाही इथं खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पदीने क्रूर हत्या केलेली आहे हे कोणाला बघवणार नाही आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असता मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जाती वळण म्हणत असेल हे चुकीचं आहे आज मला सांगा आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो होता दलित समाजाचाच होता ना तो काय मराठा समाजातून हो गेला होता तो? दन, तो ते ते का तो नाही माणूस की ची हत्या केलेली आहे सगळ्या तो लांबचा टप्पा आहे ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही सगळ्यात पहिलं महत्वाचं हो काय मोरक्या कोण आहे हा सात या आरोपींचा मोरक्या हा हे सामातल्या सामान्य माणूस सांगेल त्याचा फोन सुद्धा झालेले ते सुद्धा बाहेर येईलच आणि म्हणून त्याच्यात मोका लावणं गरजेचं आहे हा त्याचा आश्रयदा ते कोण आहे या वाल्मिकराडाचं हे धनंजय मुंडेच आहे आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळच आहे त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार की अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्याग पत्र दिलेलं आहे वाल्मिकारला वटमुक्त पत्र कोणाला दिलं जात जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळचा आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेंचं वटमुक्त पत्र आहे म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा ह्या मोडक्याला जेणे ह्या हे जर तुम्ही सगळं जर बघितलं असेल बरं मला एक सांगा वाल्मिक करांचं सा नाव मुख्यमंत्रीनी का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्याबरोबर खंडणीचा गुन्हा त्या करारावर टाकलेला आहे ही लिंक ठेवूनच बोलले ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपीने लावून टाका मग मोका हीच मागणी आहे आता तेच त्याने आज पहिल्यांदा पारे माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि सीआयडीला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली तिथं दर्शनाला जाऊन येतो स्वामी समर्थ मंदिरात कोलकोटला तिथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा काय सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे त्याच्यात त्याच्याजवळ दोन नगरसेवक आहेत त्यांनी काय सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल ह्यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही नुसतं सार्थवन करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे मोरक्या हाय वाल्मी कराड आणि वाल्मी कराडचा जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोललेत बोलत नाहीत या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे नेहमी मा मेडेच्या समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना